आता ज्यांना 2 एकरसाठी हे कंपाऊंड वॉल करायचं आहे तर याच्यासाठी काय खर्च येतो आणि कोणती मशीन तुम्ही लावणार?
सर, त्याच्यासाठी आपण 1 एकरपासून तर 20 एकरपर्यंत.
कथा_शेतकऱ्यांच्या.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण आलेलो आहोत शेतकऱ्यांच्या अगदी फायद्याची असलेली गोष्ट म्हणजे हे आहे, याला हलकंसं करंट असतं असं ऐकलंय आपण. तर हे शेतकऱ्यांच्या फायद्याच्या याच्यासाठी आहे की जे का हरणी डुकरं जे काही असतात त्याचा त्रास होतो, त्यामुळे तुमची ओळख आणि तुमच्या कंपनीचं नाव.
अच्छा, आमच्या कंपनीचं नाव कोमल सोलार आणि प्रोडक्ट म्हणजे हा झटका मसिन आहे, जेणेकरून याच्यापासून शेतीचं सगळं सर्व्हिशन होतं.
हां हां,
संरक्षण म्हणजे जंगली जनावर, मानव प्राण्यापासून तर जंगली जनावरांपर्यंत सगळेच म्हणजे व्यवस्थित.
कोणीच येत नाही.
हां,
बरं, एखाद्याला हा झटका लागला तर ते मरू शकता का असं?
नाही सर, तो नाही मरू शकत.
नाही. बरं, आतापर्यंत तुम्ही ज्या ज्या शेतकऱ्यांना याची विक्री केली तर त्यांचे काय म्हणजे कशा तुम्हाला प्रतिक्रिया आलेल्या आहेत?
त्यांच्या प्रतिक्रिया तर ठीक आहे, म्हणजे चांगलं आहे, संपूर्ण काही रिझल्ट भारी आहे मशीनचा.
बरं, आता ज्यांना 2 एकरसाठी हे कंपाऊंड वॉल करायचं आहे तर याच्यासाठी काय खर्च येतो आणि कोणती मशीन तुम्ही लावणार?
सर, त्याच्यासाठी आपण 1 एकरपासून तर 20 एकरपर्यंत कॅपॅसिटी एकच मशीनची ठेवलेली आहे. तो मशीन म्हणजे 12 kVचा आहे.
हां,
त्याच्याबरोबर बॅटरी येते, 40 वॅटचा सोलार पॅनल येतं आणि 120 इन्सुलेटर आपण फ्री देतोय. त्याच्या व्यतिरिक्त लागणारा जो खर्च आहे तो तारचा वाढणार फक्त आपला.
बरं, तर मग एक साधारणतः 1 एकर ला लागणारा खर्च हा किती जातो पूर्ण तिथं कंप्लीट करेपर्यंत?
एक 8,500 रुपये खर्च येतो 1 एकरला.
एका एकरला.
हो.
मग 8,500मध्ये त्याच्यासोबत हे मशीन आलं, सगळ्या वायरी वगैरे सगळे ते पोल वगैरे सगळं लावून देता तुम्ही?
नाही, पोल नाही, पोल तुम्ही
मग मी तेच म्हणतोय की तुम्ही सगळं कंप्लीट काय खर्च येईल ते बघा.
कंप्लीट सर त्याच्यासाठी तुम्ही बांबू जर वापरल्यानंतर योग्य आहे. बांबू तुम्ही सिमेंटी पोल वापरू शकता किंवा अँगल पण वापरू शकता. त्यासाठी एक 10,500 ते 11,000 रुपये खर्च येईल.
हां, म्हणजे मशीन सगळं की फक्त ते?
नाही, मशीन पूर्ण अँगल वगैरे पूर्ण सेटअप धरून एक 11,000 रुपये खर्च येईल.
बरं, आता या व्हिडिओच्या माध्यमातून काही शेतकरी तुम्हाला कॉल करतील, त्यासाठी तुमचा मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर माझा 9309945390.
त्याचा एक जो फायदा आहे आज या व्हिडिओच्या माध्यमातून कसं सांगाल शेतकऱ्यांसाठी जो फायदा आहे?
आम्ही एवढं सांगू इच्छितो की बा तुमच्या शेतामध्ये जर हे लावलं तर तुमच्या जंगली जनावरांपासून सगळं व्यवस्थित होऊ शकतं, संरक्षण होऊ शकते, संरक्षण होऊ शकतं.
तर मंडळी, हे आपल्या शेतीमध्ये आज करणं खूप आपल्याला गरजेचं झालेलं आहे. डुक्कर असो, हरणी असो, खूप सारे आपल्याला आपल्या शेतामध्ये त्रास देत आहे. तर शेतकऱ्यांसाठी कमी खर्चामध्ये ही एक फायद्याची गोष्ट आहे. तर हा व्हिडिओ तुमच्यासमोर आणण्याचा मी प्रयत्न केला, कसा वाटतो कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर करा चॅनलला सबस्क्राईब. भेटूयात वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, jay maharastra.
कथा_शेतकऱ्यांच्या.
धनधान्य देई.